या तालुक्याचे सन्माननीय आमदार यांनी एक पत्र व्हायरल केलं, मला सोशल मीडियावर वाचायला मिळालं. आता सुनील भाऊन सांगितलं का धनगर बांधवाला एसटीतून आरक्षण देण्यात यावे. आपलं काही दुमत नाही याच्यात, परंतु हाच मुद्दा आपल्या बाबतीत आहे, मराठा समाजाच्या बाबतीत. आपल्या नोंदी असून सुद्धा सन्माननीय आमदार साहेबांनी एक सांगायचं का सगळे सोयऱ्याचा GR pass करावा, असंच पत्र मुख्यमंत्र्यांना द्यावा.
मराठा आरक्षणासाठी मनोज पाटील जरांगे यांचे अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू आहे. त्यांची प्रकृती खालावली असून यामुळे आता राज्यभरात मराठा आंदोलक आक्रमक होताना दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिवबंगला येथे मराठा आंदोलकांकडून मंगळवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा गगनभेदी घोषणा आंदोलकांनी दिल्या. यावेळी मराठा आंदोलक प्रशांत सदाफळ यांनी आपल्या भाषणादरम्यान आमदार रमेश बोरनारे यांनी जसं काल धनगर समाजासाठी STमधून आरक्षण मिळावे म्हणून मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले, तसेच मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळावे यासाठी पत्र लिहावे अशी मागणीही केली आहे.
मध्ये फेल झाले, त्यांना मार्क कमी पडले आणि ओबीसीचा नोकरी लागला. आपलं ओबीसीचा वाद नाही, परंतु या आरक्षणामध्ये आता 13 मुलं पोलीस भरतीला आहे मुंबईला. तुम्हाला सांगतो 13 ते 13 या प्रमाणपत्रामुळं हे पोलीस भरती होणार आहे. म्हणजे अशा प्रकारचं यश हे जरांगे पाटलाच्या माध्यमातून लाभलं व हे जरांगे पाटील जे सांगतील ते आपण करणार आहे. या महाराष्ट्राची परिस्थिती बघा, राज्याची बघा, राजकारणावर बोलणार नाही. आता अजय पाटलांनी एक भूमिका सांगितली. या तालुक्याचे सन्माननीय आमदार यांनी एक पत्र व्हायरल केलं, मला सोशल मीडियावर वाचायला मिळालं. आता सुनील भाऊन सांगितलं का धनगर बांधवाला एसटीतून आरक्षण देण्यात यावे. आपलं काही दुमत नाही याच्यात, परंतु हाच मुद्दा आपल्या बाबतीत आहे, मराठा समाजाच्या बाबतीत. आपल्या नोंदी असून सुद्धा सन्माननीय आमदार साहेबांनी एक सांगायचं का सगळे सोयऱ्याचा GR pass करावा, असंच पत्र मुख्यमंत्र्यांना द्यावा, जेणेकरून आपल्या समाजाला आरक्षण मिळेल. म्हणून ही भूमिका त्यांनी एक सातत्याने मांडली पाहिजे व आपल्या समाजावर जो अन्याय झाला त्याला वाचा फोडली पाहिजे. मी काही राजकारण करणे, राजकीय व्यासपीठ जरी आम्ही जरी पुढारी असलो, पण गेल्या 12 महिन्यापासून आपण एकाही राजकीय व्यासपीठावर नाही, तुम्हाला सांगतो. कारण किती राजकारण करायचं, तुम्ही आगे बढ म्हणलं गेले, आम्ही इतके आगे बढून राहिलो का इतक्या बापाट्या झाल्या आमच्या मराठा बांधवाच्या. आणि आपले सुद्धा नाले की तुम्हाला सांगतो, काही बोलायला हरकत नाही. 11वा मुख्यमंत्री हा समाजाचा रतन पाटील, 11वा मुख्यमंत्री आमच्या समाजाचा, बोलायला तयार नाही. 140 लोक आहे आमदार, आणि तिकडून बोललं जातं सातत्याने आरक्षण देऊ नका. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सांगितलं होतं समाज बांधवांना, तर कुणबीतून तुम्ही आरक्षण घ्या, कुणबी नोंद लावा. त्यावेळेस पंजाबराव देशमुख होते अमरावतीला, विदर्भात त्यांनी नोंदी लावल्या, पण त्यावेळेस आपल्या लोकांनी त्यांच्या घरावर मोर्चे नेले का का हे आम्हाला नकोय. पण आज अशी परिस्थिती आली शिक्षणाबाबतीत, आंबेडकर साहेबांनी जे पुढची भूमिका होती की पुढे तुम्हाला त्रास होईल म्हणून त्यांनी जो भूमिका मांडली त्याबद्दल आपण सर्व समाज बांधवांचे आभार मानतो व माझे लांबलेले भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.